हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
सर, तुम्ही मागील अंदाजात सांगितल्याप्रमाणे सोलापूर, सांगली या भागामध्ये वातावरण बदलायला सुरुवातसुद्धा झालेली आहे. तर सर, आजपासून समोर कसा राहणार सर अंदाज?
नक्कीच. आता सांगली सोलापूरमध्ये वातावरणाची रेलचेल वाढायला सुरुवात झाली आहे, तुम्ही सुद्धा पाहत आहे.
हां.
या वातावरणाचा जो परिणाम आहे तो आता दिवसेंदिवस थोडा अजूनही वाढणार आहे. यामध्ये उद्याची तारीख इम्पॉर्टंट राहणार आहे. पंधरा आणि सोळा या भागापर्यंत वातावरणाची रेलचेल आहे. वातावरणामध्ये पाऊस देखील आहे.
हं.
सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर चौदा आणि पंधरा हे दोन दिवस वातावरण झिमझिम पावसाचं एक दोन एखाद दोन ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी देखील कोसळू शकतात. आता आपण पाहूयात सविस्तर याची माहिती. वातावरणामध्ये जो बदल झालेला आहे, जो बदल आपण मागील आठवड्यापासून बंगालच्या उपसागराचा जो लो प्रेशरचा पट्टा आहे तो सरकताना आपण मॉडेलनुसार पाहतो आहे.
हं.
वातावरणातला हा सगळ्यात मोठा परिणाम, सगळ्यात जास्त इफेक्ट याचा दक्षिण भारतावरती होतोय. ते केरळ असेल, आंध्र प्रदेश असेल, तमिळनाडू असेल, कर्नाटक असेल, इथे आज मध्ये कोणत्याही उत्तर असेल, दक्षिण असेल, पूर्व असेल, या भागांमध्ये इथे पाऊस जोरदार सरी ते मध्यम स्वरूपाचा पाऊस इथे होणार आहे.
हं.
त्यामुळे वातावरण हे हिंदी महासागर तसेच अरबी समुद्राकडे सरकत असल्यामुळे तिरप्या रेषेमध्ये मुंबईपर्यंतची मजल आहे, नाशिकच्या पर्यंत वातावरण आहे. त्याचबरोबर श्रीगोंदा हलक्या स्वरूप सरीचा पाऊस तसेच ढगाळलेलं वातावरण या दोन्ही गोष्टींचं कॉम्बिनेशन आहे. त्यामुळे जास्त काही घाबरण्याची कंडिशन नाशिक जिल्ह्याला आणि विदर्भ मराठवाड्याला नाही आहे. पण वातावरण हे लातूरपासून ते सोलापूरपर्यंत, सोलापूरपासून ते धाराशिव, धाराशिवपासून ते बीडच्या दक्षिणेकडील भागांमध्ये आणि पश्चिमेकडील भागांमध्ये, आणि त्यानंतर पंढरपूर, मोहोळ, जत, सातारा, सांगली, पुणे या परिसरामध्ये ते कोल्हापूरमध्ये. आता याच्यामध्ये जास्त तीव्रता किंवा मध्यम ते जास्त पाऊस होण्याचे जे जिल्हे आहेत ते फक्त चारच आहेत आणि त्यानंतर कोकण किनारपट्टी येते. तर त्या जिल्ह्यांची नावं अशा प्रकारे असतील.
हां.
धाराशिवमध्ये काही ठिकाणी जास्त कमी अधिक प्रमाणात पाऊस दक्षिण आणि पश्चिम भागामध्ये होऊ शकतो.
हां.
त्यानंतर सांगलीमध्ये बऱ्याच ठिकाणी जसं की जत असेल, पलूस असेल, इकडे विटे असेल, त्यानंतर दक्षिणेकडील काही तालुके येतात तिथे असेल, इथे पाऊस मेघगर्जनेसह एक दोन ठिकाणी जास्त सरी कोसळू शकतात. आणि त्यानंतर कोल्हापूरमध्ये देखील पणजी गोवा मार्गे हे वातावरण देखील डेव्हलप होणार आहे. राधानगरीमध्ये सुद्धा आज जोरदार पाऊस होणार आहे चौदा तारखेला.
हां.
त्यानंतर सिंधुदुर्गमध्ये देखील आता भात उत्पादक शेतकऱ्यांना खरं तर ही धास्ती वाढवणारी कंडिशन आहे, पण त्यांना आधीच माहिती मिळाल्यामुळे ते शेतकरी कालपासून कामाचा वेग वाढवलेला आहे आणि एक नियोजनमध्ये आहेत. तर कोकण किनारपट्टीचा जवळपास ऐंशी टक्के तो भाग व्यापणार आहे. व्याप्ती आणि पडण्याची क्षमता असणाऱ्या भागांमध्ये सिंधुदुर्ग चाळीस ते पन्नास टक्के क्लाउड कव्हरिंगसह बरसणार आहे.
कोकण किनारपट्टी सत्तर टक्क्यावरती मजल मारते, पण सत्तर ते साठ एवढी त्याची कॅपॅसिटी नाही, त्यामध्ये चाळीस ते पंचेचाळीस टक्के एवढी कॅपॅसिटी आहे. त्यामुळे इथेही मध्यम स्वरूपात आता तीन तीन घंटे रिमझिम पाऊस राहील अशी कंडिशन देखील या भागांमध्ये स्पष्ट होते.
हां हां.
आता राहिलाय पूर्व विदर्भ आणि विदर्भाचा विश्लेषण करण्यासाठी भाग, तर विदर्भाच्या जिल्ह्यांना जसं की बुलढाणा असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोलीपर्यंतचा जो भाग आहे, नागपूर वगैरे भाग आहे, तर या भागांना इथे फक्त पाहायला मिळेल, त्या व्यतिरिक्त मोठी कंडिशन नाही आहे.
हां हां. हं.
त्यामुळे इथल्या शेतकऱ्यांना याची काहीही इफेक्ट होणार नाही आहे. खानदेशमध्ये काय होणार आहे, ह्या वातावरणाची एक लेअर गुजरात मार्गे परत डब्ल्यू डी सी संक्रमण होऊन पुन्हा डायव्हर्टिंग होऊन तो आपल्या दक्षिणेकडे सरकणार आहे, म्हणजे उत्तरेकडे जाऊन पुन्हा दक्षिणेकडे सरकणार आहे. त्यामुळे येणाऱ्या एकोणीस वीस तारखेला एक धुळीचं स्वरूप आणि अंधुक वातावरण, धुसर वातावरण हे तिथे पाहायला मिळणार आहे.
हां.
त्यामुळे कांदा उत्पादक असेल किंवा गहू उत्पादक असेल किंवा तूर उत्पादक असेल यांना याचा काही इफेक्ट एवढा मोठा होणार नाही. पण जसं की गरमीची लेवल खालावणं, धुळीमुळे पाने करपणं, या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या कांद्यांना या पाण्याचा इफेक्ट बसू शकतो. अशा प्रकारे हे वातावरण आहे. आणि हे वातावरण गेल्याच्या नंतर पुन्हा एक वातावरण बंगालच्याच उपसागरामध्ये पूर्वेकडनं डायरेक्टली दक्षिणेकडे सरकताना आपल्याला पुन्हा मॉडेलनुसार दिसतंय. त्याची अपडेट आपण हे वातावरण गेल्याच्या नंतर नक्की घेऊयात.
तर सर, हे जे तुम्ही सांगितले सोलापूर, सांगली या भागामध्ये पाऊस होणार, तर गारपीटची शक्यता आहे सर या भागामध्ये?
नाही, गारपीट बाबत याच्यामध्ये कुठलाही इफेक्ट मॉडेलनुसार व्यक्त होत नाही. आणि एखाद्या ठिकाणी गारपीट तर ती पाहायला सुद्धा मिळणार नाही, एवढी बारीक होऊ शकते.
हं.
त्यामुळे या गारपीटीचं शेतकऱ्यांनी घेऊ नये, त्यासाठी जी पोषक परिस्थिती अद्याप नाही आहे.
हं, हं, हं. ओके ओके.
आणि ज्या परिस्थितीकडे आपण चेक करून पाहिले, चार पाच मॉडेलवरती जर परीक्षा करून पाहिली तरी गारपीट दाखवत नाही आहे.
हं.
आणि ज्यावेळेस गारपीटचा इफेक्ट असतो त्यावेळेस आपलं थंबनेलही सुद्धा आणि आपला लाईव्ह सुद्धा त्यासाठी भरपूर वेळ आपण तो घेतो सुद्धा. त्यामुळे लाईव्हमध्ये सुद्धा हा विषय आपण घेतला नाही, कारण की गारपीट नाहीत मग त्याच्या व्यतिरिक्त बोलायचं कशाला, शेतकऱ्यांची धाकधूक का वाढवायची, गारपीटचा गारपीट नाही याच्यामध्ये.
हां हां, बरोबर आहे. बरं, ओके ओके, धन्यवाद सर.
चालेल.